Good morning. दररोजच्यासारखं आज निघालो अजून कामाला. काल होती सुट्टी. काय सुट्टीच्या निमित्तानं काही करायला भेटलं नाही, काय नाही, काम वगैरे आपलं काहीच झालं नाही. नुसतं झोपून होतो गरमीमुळं. आम्ही गा ज्या गावातून निघतो त्या गावातून टोटल तीन स्टाफ आहेत बघा. त्या तीन स्टॉपवर उभं राहायचं आणि प्रत्येक स्टाफला घेऊन जायचं. त्यामधून इथं एक इथं असतात आमचे फार्मासिस्ट. आता निघालो आपण आपल्या ड्युटीवर, तर चला.
कशाचं? का म्हणलं ते ह्या टॅक्स एवढं मोठं लावलं की ते.
दुपारचं जेवण नारळाच्या बागेत, हरेगाव. एक पेशंट नाही आहे तर गावात. संपली.
सोमवार.
हो का, उन्हाळा आहे, घरला जात असताना ज्यूस प्यायला थांबलो आम्ही.
हम्म.
त्या तिकडे एक आहे आपलं, ती पण आपलंच आहे ओळखीचं, आणि हे पण आपलंच आहे.
हो.
हे मित्राचं आहे आणि ती म्हणजे चुलत मामाचं गोबाळ पाटील.
ते ते पण भेटायले फ्रीलान्सचे दोन तीन जण आहेत, ते पण कॉन्टॅक्ट करायले.
या इकडं आहे गोबाळचा तांडा मध्ये नांदुर्गा.
फ्रीलान्स ह्याच्यामध्ये आहे, म्हणजे ते त्याचं ऑफिस. हम्म.
सुदर्शन ए.
हम्म. अच्छा. ओके.